प्रेमळ भक्ता, जेव्हा तुला वाटत असतं की आता पुढे काय, येथून पुढे काय करायचं आणि आणि इथे फक्त अंधार आहे, तेव्हा माझी योजना तुला प्रत्येक वेळी समजत नसते बरं का. जीवनात येणारा प्रसंग त्रासदायी असेल, तुला उंच अशा कड्यावरून खाली फेकलं जात आहे असे तुला वाटत असेल तर तर तू विश्वास ठेव, मी एकतर तुला तिथं झेलणार आहे, नाहीतर तुला उंच भरारी कशी मारायची हे आता शिकवणार आहे. एकदा का भक्ती मार्गात तू आलास की तुझावर लक्ष माझं जास्त केंद्रित होते, कारण तू एक विशिष्ट वाटचाल करूनच इथवर पोहोचलेला असतो. अशा वेळेला जेव्हा तुला हरल्यासारखं वाटत असते ना, आता मैदान सोडून पळून जावं असे विचार तुला नक्कीच मनामध्ये येत असतात आणि तुला असे जेव्हा वाटू लागते तेव्हा तू तिथे काळी काही काळ त्रास सहन करत असतो. कारण मी तुला सारखी नक्कीच लक्षात घे, कारण मी तुला मागे हटायला पूर्णपणे देत नाही. तुझी स्थिती अगदी फरकटल्यासारखी होते तेव्हा आठव आधीचे दिवस, जेव्हा या कामाचा तू मला साक्षी ठेवून नक्कीच विडा उचलला होता, तेव्हा तुझ्या आत एक जोश संचारला नक्कीच होता आणि तोच तू आता मी हे सोडून देतो, मला शक्य नाही असे म्हणून नक्कीच हार मानू नको आणि हार पत्करू नको. लक्षात ठेव, तेव्हा मी मात्र तुझी नक्कीच तुझी वचन विसरू शकत नाही. मग मात्र झाला तरी चालेल. नक्कीच लक्षात घे, तुझा उत्तम ध्येय पुढे मी तुला खेचत का होईना आणून ठेवणार. आयुष्य म्हणजे फक्त कष्ट नसतात, तर ते आध्यात्मिक जीवनाकडे पाहण्याचा, स्वतःला माझ्या नजरेतून पाहण्याचं सुंदर असं स्वप्न आहे, जे मी वास्तवात आणण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे अनुभव देऊन पक्क करत असतो. ही सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि भक्तिमय संदेश तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. आणि आजचा हा गोड संदेश तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ देऊन तुम्ही नक्कीच हा संदेश ऐका. तुमच्यासाठी सर्वात चांगला आणि सर्वात उत्तम हा संदेश आहे, म्हणून आज तुम्ही हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. किती जण असे आहेत जे बोलत आहेत आम्हाला उठायला होत नाही, प्रार्थना करायला सुद्धा कंटाळा येतो. तर एक जे जे लोक भक्ती मार्गात आहेत ते अशा पायऱ्या नक्कीच आहेत ज्या तुम्हाला या गर्दीचा रस्त्यातून उचलून शांत मार्गावर नेण्यासाठी बनवलेल्या आहेत. ज्याप्रमाणे प्रार्थना करण्याची सत्तेज शक्ती आहे, त्याचप्रमाणे तुला काही करू नये असे वाटणारी तुझा आतील उदासीन शक्तीसुद्धा आहे. अशा वेळेला जबरदस्तीने सुरू करा प्रार्थना ऐकायला बोलायला वाटेल नकोस तरी चालेल, नका बनून राहू गुलाम ती या उदासीन शक्तीचे. करा मात आळसावर तुमच्या. एकदा का या मार्गावर चढला की मग मात्र पाश हळूवार दूर होतील, नक्की दुसर मार्ग देखील मोकळा होईल. माझी प्रेमाची घोंगडी मी भक्तावर तेव्हा मात्र पांघरत असतो ना, तेव्हा जी नक्कीच ऊब तुम्हाला जाणवते ना ती अनुभवा, म्हणजे समजेल तुम्ही जी प्रार्थना करत होता ती मी ऐकत होतो. म्हणून प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला आता जरी आळस येत असेल आमची भक्ती करणी करण्याचा, तर तुम्ही आळस करू नका. कारण लक्षात ठेवा, जेव्हा माणसाला आळस येतो तेव्हाच माणसाचे जीवन अर्ध संपलेलं असतं. हे सत्य ज्याला समजलं तो मात्र आयुष्यात कधीच मागे सरत नसतो. हे देखील तितकंच खरे. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावं, फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा, सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे, हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात नेहमी राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा जावा, हीच आम्ही बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या संदेश नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रेमळ भक्ता, मला प्रत्येक गोष्ट तुझी माहिती आहे की किती अडचणीचा तू सामना केलेला आहेस, पण अजिबात घाबरू नको. नक्कीच आत्ताची वेळ जरी खराब असली तरी येणारी नक्कीच पुढली वेळ ही तुझ्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात चांगली वेळ आहे. फक्त तू संयम ठेव, कारण चांगल्या गोष्टी घडण्यासाठी भरपूर जास्त अडचणींचा सामना करावा लागतो. या गोष्टी तुला नक्कीच माहिती हव्या, नक्कीच लागतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कितीही जास्त संकटे असली, कितीही जास्त मोठ्या अडचणी असल्या तरी तुम्ही नेहमी विश्वास तुमचा भगवंतांवरती ठेवा. कारण ज्याचा विश्वास भगवंतांवर असतो भगवंत त्यांच्या नेहमी पाठीशी असतात. हे अटळ सत्य मात्र खरं सत्य आहे. म्हणून तुम्ही आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितका शिल्लक वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश ऐका. तुमच्या मनाला पटेल तर नक्की पटेल तसं तुम्ही वागा, पण तुमच्यामुळे कुणाचं मन दुखेल असं मात्र तुम्ही कधीच वागू नका. कारण मनाचे भाव दिसून येत नसतात, पण वेदना भरपूर होत असतात. म्हणून लक्षात ठेवा, जसं तुम्हाला वाटत असतं तुम्ही तसे बिनधास्त वागा. पण प्रेमळ भक्ता, सर्वात मोठी गोष्ट, जर तू दुसऱ्याचं मन पूर्णपणे नक्कीच दुखवून जगत असशील तर त्याचे भोग तुला भोगावे लागतील. ही गोष्ट देखील तितकीच खरे. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नसतं. जर का यशस्वी तू झाला तर नसलेली नातीसुद्धा एका क्षणामध्ये बोलकी होत जातात. तुझ्यातील चांगल्या गुणांवर सगळे नेहमी गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात. पण माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात घाबरू नको. असे प्रत्येक वेळी अशी वेळ तुझ्या जीवनामध्ये येतच राहते. ही गोष्ट तुला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर तुम्ही भगवंतांच्या नक्कीच आत्ता भक्ती करत असाल तर नक्कीच भगवंतांनी तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी नक्कीच निवडलेली आहे.
ही नक्कीच तुम्हाला गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. नक्कीच आपण तो वाकडा झालेला खिला फेकून देत नाही. बोटावर हटुडीचे एक दोन फटके बसले तरी चालतील, पण आपल्याला तोच वाकडा खिला सरळ करून वापरायचा असतो. याच याचाच प्रयत्न आपण ज्या नातेवाईकांशी, मित्रांशी सरकार आकरा आकरण वाकडं आले ते नक्कीच संबंध सरळ करण्यासाठी केलं तर कसं होईल, हे नक्कीच प्रत्येकासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, नक्कीच ठेव कुणासाठी? या संपूर्ण जगात आपले स्वतःचे असे काही देखील नाही. जे काही आपले आपल्याला जवळ आहे ती आपली तात्पुरती एक प्रकारची ठेव असते. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आणि शरीर हे स्मशानाची ठेव. एक दिवस घेऊन नक्कीच एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा नक्कीच होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर मात्र स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणीच तुम्हाला शिकवत नसते. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. तुम्ही किती हुशार असला तरी तुम्ही माणसाने माणसासाठी नक्कीच कसे वागावे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या हुशिरा हुशारीचा काहीच उपयोग नसतो. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडत असते तो मात्र खरा सुखी होतो. दुसऱ्याचे हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नसतो. ही सर्वात मोठी गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. पण प्रेमळ भक्तांनो, नक्की श्रीमंत म्हणजे काय असते, म्हणजे किती पैसा कमवाला नक्की याचे छान उत्तर संत तुकाराम महाराजांनी प्रत्येकाला दिलेले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता प्रत्येकाला यावे, मुलाबाळांचे ल रक्षण करता यावे व आई वडिलांची काळजी घेता यावी. इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा, असे श्री श्री नक्कीच संत तुकाराम महाराजांनी आपण प्रत्येकाला सांगितलेले आहे. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना झोपेती कधी पडू देत नसतो, तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढत असतात. मग तुम्ही लोकांचा विचार करू नका. विचार करायचाच असेल तर तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच गरीब व्यक्तींचा करा. कारण लक्षात ठेवा, नेहमी गरीब व्यक्ती हे प्रत्येकाच्या जीवनात नक्कीच अडचणींचा सामना ते त्यांच्या जीवनात करत असतात. तुम्ही मात्र ते अडचणीत असताना तुम्ही त्यांना मदत करा. जर तुम्ही त्यांना मदत कराल तर ते तुमची पुन्हा मदत करतील किंवा न करतील, पण एक गोष्ट नक्कीच खरी आहे, हे गुरु माऊली तुमचे नक्कीच मदत करतील.
ही सर्वात मोठी नक्कीच गोष्ट. जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य आहे बरं का. कारण हे फारसे एकत्र कधी दिसत नसतात, पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. हे देखील तितकंच खरे. भगवंत सांगतो, दुःखाशिवाय सुख नाही आणि अश्रूंशिवाय हास्य नाही, हेच तर खरे जीवन आहे. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा तुमच्या जीवनामध्ये दुःखे नक्कीच येतील तेव्हा त्या दुःखाने सुखाला देखील त्याच्या पाठोपाठ आणलेले असते. आणि जेव्हा तुम्ही त्या दुःखाचा सामना कराल, जेव्हा त्याला दोन हात कराल, तेव्हा मात्र ते दुःख बाजूला हटेल आणि त्या सुखाला तुमच्याकडे पाठवेल. आणि जेव्हा ते सुख तुमच्याकडे येईल तेव्हा मात्र तुम्हाला त्या सुखाचा नक्कीच प्रत्येक वेळी आदर करायचा आहे. पण अहंकार कधी करायचा नाही की नक्कीच आपल्यावरती एखादी सावली आहे, आपल्याकडे भरपूर सुख आहे म्हणून गर्व कधी करू नका. कारण आज जरी सावली तुमच्याकडे असली तरी ती सावली तुमच्याकडून एका क्षणामध्ये जात असते. ही सर्वात मोठी गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. भगवंत सांगतात, निसर्गाचा नियम आहे भक्ता की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, नक्कीच हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसे तुझ्या मनात चांगले विचार जर आले की वाईट विचार आपोआप निघून जातील. ही सर्वात मोठी गोष्ट कायमस्वरूपी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अपेक्षा करायच्याच असतील आणि अपेक्षा ठेवायच्याच असतील तर तुम्ही त्या अपेक्षा स्वतःकडून ठेवा. भगवंत सांगतो, अपेक्षा ठेव मनुष्यास तू स्वतःकडून, विश्वास ठेव तू स्वतःवर आणि आमच्यावर. आयुष्यात कोणत्याच गोष्टीची तुला कमतरता नक्कीच पडणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट एकच असते, माणूस जेवढं जास्त चिंतेने थकत नाही तेवढं जास्त कशानेच थकत नसतो. म्हणून तुम्ही चिंता आणि नक्कीच विचार जास्त करण्यापेक्षा तुम्ही जास्त प्रयत्न करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. भगवंत सांगत आहेत की प्रत्येक वेळी दुःख आले म्हणून रडू नको, कारण सुख देखील तुझ्या आयुष्यात येणार आहेत. फक्त तू संयम ठेव, कारण प्रत्येक काळी जरी दुःख तुझ्या जीवनामध्ये येत असले तर नक्कीच भरपूर सुख देखील तुझ्या जीवनात येणार आहे. ही गोष्ट देखील नक्कीच तुला लक्षात ठेवायची आहे. कोणी तुमचा आहे म्हणून विचार करू नका. तुम्ही कोणाचे आहात यात स्वतःचं धन्य धन्य माना. कोणत्या गोष्टीचा अनाठाही अपेक्षा ठेवली की मग मात्र निशा निराशा पदरी पडत असते. त्यापेक्षा सात्विक ऊर्जा शक्तीचे साधक बनून तुम्ही फक्त कार्य करत जा, खूप शांती तुम्हाला वाटेल. आणि महत्त्वाचे म्हणजे कोण आपला आहे कोण नाही हे शोधण्यात वेळ फुकट जाणार नाही. सुरुवात केली ना एकट्याने, मग पुढे सुद्धा नक्कीच तुम्हाला जाता येईल. ही सर्वात मोठी गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. भगवंत जे काही आपल्यासाठी ठेवतील ते कायम योग्यच असेल, ही गोष्ट तुम्हाला आचरणात आणायचे. मित्रांनो, हा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. अजून काही वेळ तुम्ही हा संदेश नक्कीच वेळ देऊन ऐका. तुम्ही त्रासात आहात, चिंतेमध्ये आहात, म्हणून तुमचं मन आतल्या आत तुम्हाला खात आहे. हे जेव्हा मनामध्ये सलत नक्कीच सळत असतं तेव्हा आत असलेली सात्विक ऊर्जा ही कुठेतरी दाबली जाते आणि मग तुम्ही निराशाकडे वळत असता. दहा मिनिटसुद्धा अशा वेळेला तुम्ही स्थिर बनू शकत नसता. सारखे विचार, एकच विचार केला की मग मात्र दुसरा दुसरा विचार नक्कीच थांबला की तिसरा विचार, संपूर्णत्व विचारांचे ग्रहण तुम्हाला लागलेलं असतं आणि अशा वेळेलाच तुम्ही एका कोशामध्ये अडकलेले जातात. यातून बाहेर येण्याचे भरपूर मार्ग आहेत. मी नेहमी म्हणतो, माझ्याजवळ या, बोला, सांगा काय ते, पण तेव्हा स्वतःच्या आतमध्ये मी तुम्हाला डोकावायला शिकवत असतो. जास्त काही त्रास करून नक्कीच घेण्यापेक्षा तुम्ही स्वतःपासूनच सुरू करा चुकांची दुरुस्ती करायला. असं असतं, त्रास हा तुमच्या घेण्यावरती आहे. तुम्ही जर का ठरवलं की हे सगळं काही मीच करतो आहे, मलाच त्रास सर्व देत आहे, तर नक्कीच तुम्हाला ते ओझं वाटणार आहे. कारण तुम्ही स्वतःचं स्वतःच नक्की जास्त मोठेपणा जर देत असाल आणि मीच काय तो सगळा या फार चुकीच्या भ्रमामध्ये तुम्ही असल्यामुळे सहज नक्की साहजिकच भरपूर ओझं तुमच्या खांद्यावर नकळत लादलेलं आहे. उत्तर अगदी सोपं आहे. जो व्यक्ती सेवेत असतो का बरं कापसासारखं हलका असतो, कारण त्याला माहिती आहे या पृथ्वीला नक्की पृथ्वी तळावर झाडाचे पानसुद्धा भगवंतांच्या आज्ञेशिवाय हलत नाही. तिथे तुम्ही आणि नक्कीच तुमचे विचार हे योग्य आणण्यासाठी तुम्हाला योग्य दिशा मिळवून देण्यासाठी नक्कीच गुरु हा लागतच असतो. म्हणून साधं सोपं सरळ जगा. माझं माझं करण्यामध्ये जो वेळ घालवत असतो व नक्कीच घालवत आहे आणि त्रास ओढून घेत आहे, त्यापेक्षा आपलं इथे काय आहे तर खरं काहीच नाही हे समजून घ्या, म्हणजे हलकं होईल आणि तुमचं मन सोपं देखील होईल. या प्रत्येक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला हवा. प्रेमळ भक्ता, चूक झाली ना तुझ्याकडून, मला सांग नक्की सांगितलं नाहीस तरी मला ते प्रत्येक वेळी तुझी प्रत्येक चूक दिसत असते बरं का. नक्कीच ही गोष्ट तुला लक्षात ठेवायची आहे. आमच्यापासून काही लपणार नाही. तुझ्या मनात अशा एका व्यक्तीबद्दल वाईट भावना आहे, ती तुला त्याच्या नकारात्मक ऊर्जा कमवून देईल. पण ज्या व्यक्तीवर तू प्रत्येक वेळी नक्की राग धरलेला आहेस ना, तो सच्चा आहे, तुला इतरांनी भडकवलेला आहे, म्हणून माफी मागून घे, सुटशील. नाहीतर आहेच कर्माचा जाळ अडकला समज. देवांचा तत्वार नक्कीच बोले बोल लावू नकोस. आज त्याने तुझ्यासाठी वाईट इच्छा धरली नाही म्हणून तू आज उद्या पाहतो राग कोणावर धरायचा. एवढं जरी समजायची अक्कल वापरणे म्हणजे नुकसान होणार नाही ही सर्वात मोठी आणि योग्य गोष्ट असते. भगवंत सांगतात, नक्कीच खूप जणांना प्रश्न असतो की आपण भगवंतांच्या सेवेमध्ये माणसाने कसे असावे, तर तुम्ही कसे राहणे नक्कीच अपेक्षित आहे. नक्कीच पूर्णपणे सगळ्यात प्रथम स्वतःची तुम्ही सच्चे राहा. नक्कीच जी लोक पूर्णपणे पटत नाही त्यांच्याशी तुम्ही वाद घालत बसू नका. सदैव भगवंतांचे आभार मानत राहा. तुमची सहनशीलता नेहमीच तपासली जाते, त्यामुळे तेव्हा तर त्रागा करू नका. शिस्त आणि नियम मला खूप महत्त्वाचे आहेस, त्यामुळे सदैव त्यांचं तू पालन कर. रोज काहीतरी निवन नवीन शिकत जा, काहीतरी नवीन लिहित जा. तुझ्या प्रत्येकामध्ये एक विशिष्ट खूबी आहे, तुम्ही ती ओळखा. स्वतःला कधीच कमी लेखू नका, त्यामुळे अन्याय कधीच सहन करू नका. जसा अन्याय सहन करायचा नाही तसाच ती तो अन्याय कोणावर करूही नका. तुम्हाला दिलेली भगवंतांनी बुद्धी ही चांगला विचार करण्यासाठी आहे, तिचा योग्य तोच तुम्ही वापर करा. पटकन कोणती तरी मोठी धाव मारण्यापेक्षा हळूहळू एक एक पाऊल नक्कीच तुम्ही पुढे टाका. बघा, मार्ग तुमच्यासाठी हे गुरुमाऊली नक्कीच सोपा करतील. दुसरे आहेत तसे राहतील, त्यामुळे नक्की शक्य असल्यास त्यांना तसे स्वीकारा, त्यांना बदली करायला नक्कीच जाऊ नका. प्रारब्ध संचित असते, दर दिवसाला तुमच्यासाठी तुमचा नक्कीच मार्ग हा खुला होतोच. पर्यायी तुम्हाला जे प्रत्येक वेळी समजायला पाहिजे, दुसऱ्यांना गृहीत धरणं एकदम बंद करा आणि त्यासाठी नक्कीच सगळ्यात प्रथम स्वतःला मनापासून जसे आहात तसे तुम्ही स्वीकारा. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. उगाच तोंड आहे म्हणून सगळीकडे बोलत सुटू नका. तर मित्रांनो, हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल तर या प्रश्नाचे उत्तर आम्ही तुम्हाला दिलेलं आहो, म्हणून तुम्हाला नक्कीच या प्रत्येक वेळी नक्कीच प्रत्येक वेळी प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर तुम्ही प्रत्येकांकडे हे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला नक्कीच समजून जाईल की आपण जेव्हा भगवंतांची भक्ती करत असतो तेव्हा अर्थात आपल्याला कसे राहणे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य गोष्ट असते, हेच नक्कीच प्रत्येकाला समजून जाईल. आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल आणि तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला देखील सर्वात आधी प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
जेणेकरून असे संदेश तुम्हाला नेहमी प्राप्त होतील. या ब्रह्मांडामधले नियम हे फार साधे, सोपे, सरळ आणि तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यातला कर्माचा नियम हा तुमच्या दैनिक वापरात येतो. आज तुम्ही जो जो शब्द इतरांना द्याल किंवा स्वतःलाही तो शब्द बोलाल, काही नक्की फरकाने का होईना, थोड्याच वेळेने का होईना त्याची कंपन तुमच्याकडे येणार आहेत. या गोष्टीचे तुम्हाला भान असले पाहिजे. त्यामुळे ज्याला चांगला देता येत नसतं त्याने वाईट तरी इतरांना देऊ नये. फार पूर्वी तुम्हाला पाप आणि पुण्य या भाषा सांगितल्या जायच्या आणि आता सकारात्मक आणि नकारात्मक या ऊर्जा दाखवल्या जातात. म्हणून आपण काय बोलत आहोत, कोणाबद्दल कोणता शब्द वापरत आहोत आणि किती खरं आणि किती बु खोटं बोलत आहोत हे तुम्ही खरं तपासून बघा. खूप न नक्कीच खूप लोक नक्कीच आपल्या जवळची जी माणसं असतात त्यांच्याबद्दल इतकं खोटारडेपणाने वागत असतात. अरे हा खोटारडेपणा कुठवर नक्कीच पूर्णपणे करायचा असतो. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा खोटारडेपणा नक्कीच कुठवर पोहोचणार नक्कीच आहे. त्याचा फिरून फिरून त्यांनाच हे पुन्हा मिळणार आहे. तेव्हा पत्रिका दाखवत फिरत बसतात असं का झालं म्हणून. तेव्हा आठवा जरा, आपण किती सहज सहज खोटे बोलतो आपल्याच माणसाबद्दल. अशी लोक जे खोटे नाटे सांगत असतात त्यांनी जरा थांबवाच. हा वेळ नक्कीच माझं डोळे मिटून दूध पीत जरी असलं तरी जगाला ते दिसत नसते असते नक्कीच दूध पिताना. अगदी तसंच आपल्याच माणसामध्ये जे आग लावण्याचे काम करतात ते किती लपून केलं तरी नक्कीच भगवंतांच्या नजरेतून ते काही चुकत नसतं. थोडासं तरी पाप नक्कीच पाप भीरू व्हावं माणसाने. आता तरी माणसं प्रेमाने नक्कीच समोरच्याला जवळ करा. खोटारडेपणाने प्रत्येक वेळी टिकत नाही ते. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. भगवंत सांगतात, तू जसे कर्म करशील तुझे प्रत्येक कर्म आम्हाला माहिती असतात, म्हणून तू चांगले कर्म करून तर बघ, प्रत्येक गोष्ट तुझ्या मनाहून ही नक्कीच चांगली होईल, ही आम्ही तुम्हाला नक्की सांगून टाकतो. अरे नक्कीच भगवंतांच्या सेवेमध्ये असणाऱ्यांनी दुसऱ्यांची चेष्टा करायला जाऊ नये. महत्त्वाचं म्हणजे नक्कीच भगवंत देतो, सेवा करतो, भगवंतांचे सेवेकरी आहे असं सारखं सारखं बोलून दाखवू नये. मला ते पटत नाही. दिखावे गिरी भयंक नक्की भं पूर्णपणे भंकरी इथे चालत नाही. नक्कीच जो तुमची चेष्टा करतो त्याच्यावरती लक्ष तर कधी देऊ नये. तो मूर्ख आहे, नक्कीच अजाणता आहे. त्याला अजून स्वतःच्या जगण्याचा अर्थ पूर्णत्व कळलेला नाही. तो सेवा याचा अर्थ समजून घेऊ शकत नाही. तू सेवेत आहेस, तू सुंदर काही जाप नक्कीच करत आहेस, नामस्मरण करत आहेस, तू भक्ती करत आहेस, म्हणून खरं तर त्याला खंत आहे, कारण त्याला ते करता येत नसते. त्याला दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये लु नक्की लुडबुडूत करण्या व्यतिरिक्त दुसरं काही जमत नसते. अशा लोकांच्या नादी लागणारे भगवंत सेवक नक्कीच भगवंतांचे सेवक कधीच नसतात. त्यामुळे तू माझा मार्ग सांभाळ. दुसऱ्यांना काही बोलायचं ते बोलू दे, तुझ्यावर हसायचं असेल तर बिंदास हसू दे. तू तुझं काम मात्र नक्कीच प्रत्येक वेळी कर, कारण तू प्रत्येक वेळी माझ्या छायेखाली आहेस. एक ना एक दिवस बघ कसे नाक प्रत्येक वेळी ते लोक घास नक्की घासत राह राहतील स्वतःच्या चुकीसाठी, कारण सरते शेवटची सगळ्यांना मोक्ष मिळवायचा आहे, परंतु त्यांचा प्रारब्ध अडवा येत असतो. इथे मला वाईट वाटतं, काही मी करू शकत नाही. जेव्हा माणसांचं प्रारब्ध त्याला बुद्धीच देत नाही तेव्हा चांगलं करण्याची शक्ती नक्कीच प्रत्यक्ष कमी पडते आणि तुम्हाला ती शक्ती मिळाली आहे म्हणून तर तुम्ही भगवंतांच्या सेवेत आहात. नक्कीच. तर पुन्हा सांगतो, एक दुसऱ्यांची चेष्टा करू नकोस आणि तुझी चेष्टा करणाऱ्यांवर तर अजिबात राग धरू नको. सगळ्यांचा हिशोब प्रत्यक्ष इथेच होत असतो. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, नक्कीच तुम्ही हा संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच साधक हा घडवावा लागतो, तो सहजासहजी कधी बनत नाही. त्याच्यासाठी ज्याप्रमाणे व्यक्तीला साधक बनण्यासाठी स्वतःवर काम करावे लागतं, त्या दुपटीने तुमच्या आत ते बीज रोपणं करावं लागतं, ते नियम ते आदेश पालन करावे लागतात. जेव्हा कोणाला इच्छा असते त्यांची सेवा नक्कीच सेवेत जावे नक्कीच, तेव्हा प्रथम आपण कशामुळे ओळखलं जातो तो मीच सोडवावा लागतो. समजा तुम्ही कोण आहात हे विचारलं तर सगळ्यात प्रथम तुम्ही तुमचं नाव देता, ते नाव बाजूला टाका. तुम्ही म्हणाल, नक्कीच म्हणलात की हा धंदा किंवा हा व्यवसाय किंवा ही नोकरी करतो, तर ते सर्व बाजूला ठेवा. तुम्ही नक्कीच म्हणला मी या पदावर आहे, तर ते पद मी पाहिलं नक्कीच पहिलं बाजूला सारा. तुम्ही म्हणाल की मी स्त्री आहे किंवा मी पुरुष आहे, तर हा लिंगभेदसुद्धा साधकाने बाजूला ठेवावा आणि सेवेत येताना तो किती शुद्ध आणि किती दिव्य ऊर्जा घेण्यासाठी तयार आहे याचा विचार करून प्रत्येकाने सेवेत तत्पर नक्कीच तत्पर राहावे, कारण इथे साधक घडतो नक्कीच.
साधक घडत असतो. या शब्दाला नक्की जे महत्त्व आहे, जे त्यांचं मूल्य आहे, ते तुम्हाला तुमच्या अस्तित्वाच्या पुढे घेऊन जाणार आहे. आणि त्या वेळेला जे तुम्ही आत्ता आहात, जे तुम्ही नक्कीच आत्ता करत आहात, ते इतकं साधं सोपं सरळ होईल की नक्कीच त्यासाठी तुम्हाला विशेष अशी जोर जबरदस्ती म्हणा किंवा खास प्रयास त्या गोष्टीसाठी करावाच लागणार नाही. कारण भगवंतांच्या सेवेमध्ये साधक घडतो तेव्हा त्यांच्यामधून जी किरण उत्सर्जित होत असतात ती एक वेगळा नक्कीच वलय निर्माण करत असतात. ही सर्वात मोठी गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, प्रत्येकाला एक गोष्ट लक्षात घरा नक्कीच ठेवायची आहे. जर तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांची सेवा कराल तर विश्वास ठेवा, हे भगवंत प्रत्येकाळी तुमच्यासोबत असतील. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणजे जो भक्तीमध्ये राहील भगवंत त्याच्या प्रत्येकाळी सोबत राहतील. ही सर्वात मोठी गोष्ट जर तुम्हाला लक्षात आलेली असेल तर नक्कीच तुम्ही भाग्यशाली आहात. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन भगवंतांच्या गोड आणि भक्तिमय संदेशाद्वारे.